नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. वट सावित्रीची कथा 2024. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या हिंदू धर्मामध्ये महिलांच्या सणांना खूप विशेष महत्त्व आहे. कारण की विशेषतः सुवासिनी या अत्यंत प्रामाणिकपणे मनोभावे काही सण साजरे करतात. कारण की या वट सावित्री किंवा वटपौर्णिमा हा त्यापैकीच एक महत्त्वाचा सण आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वट सावित्री केली जाते हे आपण सगळे जाणतो, परंतु तुम्हाला ही वटसावित्रीची कथा माहीत आहे का? नाही ना? तर मग तुम्हाला या वटसावित्रीची कथा जाणून घ्यायलाच हवी. याशिवाय तुम्हाला काकड आरतीचा लेखही आहे याचीही माहिती मिळेल. वटसावित्रीची कथा तर मग ऐका. वटसावित्रीची कथा आहे मद्र देशाची. या देशाचा राजा होता अश्वपती. त्याला एक कन्या होती जिचे नाव होते सावित्री. ती रूपसंपन्न आणि सद्गुणी अशी मुलगी होती. तिचे लग्नाचे वय झाले. त्यावेळी राजाने तिला तिच्या इच्छेप्रमाणे पती निवडण्याची मुभा दिली. तिला इच्छेप्रमाणे पती निवडण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजपुत्रास निवडून त्यांच्याशी विवाह करण्याचे निश्चित केले. सत्यवानाचा पिता हा अंध आणि राज्यभ्रष्ट होता, म्हणूनच आपल्या परिवारासह तो अरण्यात राहत असे. सत्यवान शूर व रूपवान असला तरी तो अल्पायुषी आहे देवर्षी नारदांना ठाऊक होते. म्हणून राजा अश्वपती आणि नारद मुनींनी तिला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. परंतु सावित्रीने त्यास नकार दिला. तिने सांगितले की मी ज्याला मनापासून वरले आहे त्याच्याहून दुसऱ्या पुरुषाचा मी विचारही करणार नाही, असे सावित्रीने निश्चयपूर्वक सांगितले व सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यावर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. त्यावेळी सावित्रीही त्याच्यासोबत गेली. कारण हा दिवस सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता हे तिला नारद मुनींनी सांगितले होते आणि ते तिला ठाऊक होते. नेहमीप्रमाणे लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमामुळे सत्यवानाला ग्लानी आली. त्यावेळी वडाच्या झाडाखाली तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. त्याच क्षणी तिथे साक्षात यम सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आला. सावित्रीने यमाला ओळखले व नम्रपणे नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण हरून ज्यावेळी यमदेव जाण्यास निघाला त्यावेळी सावित्री त्याच्या मागे मागे जाऊ लागली.
यमदेवाने सावित्रीची समजूत घातली, तिला माघारी जाण्यास सांगितले. पण त्यावेळी सावित्रीने यमाची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिची पतिनिष्ठा व कर्तव्य यासंबंधी सुसंबद्ध व विद्वत्तापूर्ण विवेचन केले. तिच्या वाक्यचातुर्याने यम प्रसन्न झाला आणि त्याने तिला चार वर देऊ केले. तेव्हा सावित्रीने त्याच्याकडून पहिल्या वराने श्वशुराला अर्थात सासऱ्यांना दृष्टी, दुसऱ्या वराने राज्यप्राप्ती, तिसऱ्या वराने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ आणि चौथ्या वराने तिने पती सत्यवानाचे प्राण मागून घेतले. अशा प्रकारे पतिव्रताच्या बळावर सावित्रीने पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणांमुळे ती अजरामर झाली. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीचे हे महत्त्व लक्षात घेत वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वडाच्या झाडाखाली प्राण गेलेल्या सत्यवानाला परत आणण्यासाठी यमालाही आपला निर्णय बदलावा लागला. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणूनच वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्रीची पूजा. वटपौर्णिमा ही ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी वटसावित्रीची पूजा करावयाची असते. त्या दिवशी सकाळीच न्हावून स्वच्छ धूत वस्त्रे नेसून सौभाग्य अलंकार घालावेत. या दिवशी महिला उपवास धरला जातो. पूजेपूर्वी काही खाऊ पिऊ नये अशी पद्धत आहे. शरीर व मन या दिवशी प्रसन्न असावे. पूजेचे सर्व साहित्य तयार करून योग्य त्या जागी ठेवून द्यावे. तर वटसावित्रीची पूजा वडाच्या झाडाजवळ जाऊन त्याच्या बुंध्याशी करणे अधिक चांगले असते. ते शक्य झाले नाही तर घरात करावे. पूजेसाठी एका पाटावर किंवा चौरंगावर मातीच्या कुंडीत वडाची ताजी टवटवीत फांदी ठेवावी. ती मिळाली नाही तर हळद व गंधाच्या मिश्रणाने पाटावर वटवृक्षाचे चित्र काढावे. नंतर त्याच पाटावर आपल्या उजव्या बाजूस थोड्याशा तांदळावर गणपती म्हणजे सुपारी ठेवावी आणि डाव्या बाजूस घंटा ठेवावी. एका बाजूला समई लावावी आणि पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या इष्टदेवतेला हळद कुंकू वाहून व देवापुढे विडा, विड्याची दोन पाने, त्यावर सुपारी ठेवून नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार घालावा.
नंतर वडाला किंवा वडाच्या फांदीला 3 किंवा 5 वेळा प्रदक्षिणा घालून पांढरा दोरा गुंडाळावा. पूजेसाठी पाटावर बसावे. आपल्या पुढ्यात डावीकडून उजवीकडे क्रमाने पाण्याने भरलेला तांब्या, पळी भांडे, तामण आणि पूजा साहित्य नीटपणे लावून ठेवावे. त्यानंतर पूजेला आरंभ करावा. श्री वट सावित्रीची आरती. अश्वपती पुसता झाला नारद सांगती तयाला. अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणिला. आणखी वर वरी बाळे मनी निश्चय जो केला. आरती वडराजा, आरती वडराजा, दयावंत यमदुजा सत्यवंत ही सावित्री, भावे करीन मी पूजा. आरती वडराजा, आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी. त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी. आरती वडराजा, आरती वडराजा, स्वर्गावरी जाऊन या अग्निखांब कचळीला. स्वर्गावरी जाऊन या अग्निखांब कचळीला, धर्मराज उचकला हत्या घालीला जीवाला. ईगे पतिव्रते पती नेईगे आपुला, ईगे पतिव्रते पती नेईगे आपुला. आरती वडराजा, आरती वडराजा, जाऊन यमापाशी मागतशी आपल्या पती. जाऊन यमापाशी मागतशी आपल्या पती. चारी वर देऊन्या दयावंत द्यावा पती. चारी वर देऊन्या दयावंत घावा की पती. आरती वडराजा. पतिव्रते तुझे कीर्ती ऐकून ज्या नारी येते. पतिव्रते तुझे कीर्ती ऐकून ज्या नारी येते. तुझी व्रते आचरती तुझे भवने पावती. तुझी व्रते आचरती तुझे भवने पावती. आरती वडराजा, आरती वडराजा. पतिव्रते तुझे स्तुती त्रिभुवनी ज्या करती. पतिव्रते तुझे स्तुती त्रिभुवनी ज्या करती. स्वर्गपुष्पवृष्टी करुनिया आली आणिलाशी आपला पती. अभय देऊन्या पतिव्रते करुनिया आणिलासी आपला पती. अभय देऊन्या पतिव्रते तारी त्याशी. आरती वडराजा, आरती वडराजा. तुम्हाला हा प्रश्न पडत असेल ना, वट सावित्रीच्या दिवशी कोणता मंत्रोच्चार करावा? तर उत्तर त्याचे वैष्णवी नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः.
वडाची पूजा घरी करता येते का? उत्तर आहे हो. वर सांगितल्याप्रमाणे घरीच पाटावर वडाचे चित्र काढून त्याची पूजा करता येते. ज्याला वडाची पाने तोडायची नसतील त्यांनी घरीच रांगोळी काढून वडाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो पाने तोडूच नये. अशा प्रकारे ज्या कोणाला वटसावित्रीची पूजा करायची असेल तर ही माहिती तुम्हाला असायला हवी, ज्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. वटसावित्रीची पूजा करताना गुरुजींची आवश्यकता असते का? नाही. वटपौर्णिमा करताना गुरुजींची तशी आवश्यकता नसते, पण हल्ली अनेक ठिकाणी गुरुजी असतात, त्यांच्याकडून तुम्ही योग्य पद्धतीने पूजाविधी करू शकता. शक्य असल्यास तुम्ही वाचन पूजाविधी केला तरी देखील चालू शकतो.